अ, सु- म्हणजे सुरुवातीला तर सी ए होण्याच्या अगोदर कर सी ए म्हणजे ह्याचा फुल फॉर्म पण माहीत नव्हता.
बरं.
अ, असा एक प्रसंग आहे की नववीमध्ये जवळपास पस्तीस रुपये हजेरी होते.
फक्त
हा, तेव्हापासून त्यांची ती जर्नी चालू झाली. असे आठ दहा वर्ष त्यांनी पस्तीस, पन्नास, शंभर एवढ्या रुपयामध्ये काम चालू. तर मग ते फी घेण्यासाठी जवळपास मम्मीचे अ, पक दागिने आम्ही गहाण ठेवले होते.
आईचे.
ते हा बाईचे, म्हणजे आम्ही जॉईंट फॅमिली, म्हणजे चुलतीचे आणि मम्मीचे दागिने अक्षरशः गहाण ठेवले.
परिस्थिती तशी होती. मी तर म्हण मोठं नशीब समजते माझं की आज असला मुलगा आम्हाला हिऱ्यासारखा मुलगा आज आज आमच्या पोटी जन्माला आला.
नमस्ते मित्रांनो, Tushar Dhumal या ऑफिशियल चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत बारामती तालुक्यातील ढेकळवाडी या ठिकाणी. मित्रांनो, आपल्या समवेत आहे अनिकेत. अनिकेतनं खडतर परिस्थितीवरती मात करून सी एची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. त्याचा हा खडतर प्रवास कसा होता हे सगळं आपण अनिकेतकडनं जाणून घेणार आहोत. अनिकेत भाऊ नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा आपलं Tushar Dhumal या चॅनलवरती स्वागत आहे. काय सांगाल अनिकेत भाऊ, तुमची सबंध महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा आहे. बारामतीतील एक युवक खडतर परिस्थितीवरती मात करून एक मोठी परीक्षा सी एची परीक्षा उत्तीर्ण होतोय, तर काय सांगाल? पहिल्यांदा तुमचा परिचय द्या सगळ्यांना, गाव वगैरे सांगा.
नमस्कार, मी अनिकेत दत्तात्रय सूळ. अ, माझं गाव ढेकळवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अ, माझं जे आता मी दोन हजार पंचवीस मे पंचवीसला माझी सी ए फायनलची एक्झाम झाली. त्याच्यामध्ये मी उत्तीर्ण होऊन आता सी ए झालेलो आहे. ऑफिशियली सी ए म्हणून मी आता अ, हे झालेलो आहे.
काय सांगाल, तुमचं शालेय शिक्षण कुठं झालं?
माझं पहिली ते चौथीपर्यंतचे जे शिक्षण आहे ते पूर्ण इथंच वस्तीवरती, अ, थिटे देवकाते वस्ती म्हणून शाळा आहे, अ, तिथे माझं पहिले ते चौथी शिक्षण झाले.
बरं. त्यानंतर माध्यमिक?
आणि माध्यमिक मी पाचवी ते दहावी भवानीनगर, श्री छत्रपती हायस्कूल भवानीनगरला माझं पाचवी ते दहावी शिक्षण झालं.
तुम्हाला असं का वाटलं की सी एस व्हावं?
अ, सु- म्हणजे सुरुवातीला तर सी ए होण्याच्या अगोदर कर सी ए म्हणजे ह्याचा फुल फॉर्म पण माहीत नव्हता.
बरं.
अ, असा एक प्रसंग आहे की नववीमध्ये असताना वडिलांचे एक मित्र घरी आले होते. ते अ, जे आपले अ, शुगर फॅक्टरी छत्रपती भवानीनगर, तर त्याच्यामध्ये ते अप्रेंटशिपसाठी आले होते.
हं. हं. बरं.
तर मग ते अ, घरी जेवायला आले होते. त्यावेळेस मी तर वडिलांनी असंच एक अ, थोडंसं उत्सुकतेने म- माझा नववीचा निकाल त्यांना दाखवला. तर मला त्यावेळेस नववीला चौऱ्याण्णव टक्के मार्क्स होते.
हं. अरे वा, छान.
हां, आणि गणितमध्ये मला नव्याण्णव मार्क्स होते.
बरं.
तर मग ते म्हणले, तुझं मॅथ पक्कं आहे, सी ए करशील का?
बरं.
तर त्यावेळेस सी ए म्हणजे काय हे पण माहीत हा सी ए हा म्हणजे काय करतो किंवा त्याचं काय फुल फॉर्म आहे, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं हे सुद्धा माहीत नव्हतं.
ती हा विषयच माहीत नाही. हं. बरं.
मग त्यांनी मग अ, मी म्हटलं ठीक आहे. मग ते म्हणले थोडं अ, कारण लहानपणापासूनच एक गोष्ट बघितलेली ती म्हणजे गरिबी.
बरं.
पहिल्यापासूनच घरची परिस्थिती एवढी हलाखीची होती की सकाळी खाल्लं तर संध्याकाळी जर काम नाही केलं तर संध्याकाळी खायला भेटत नव्हतं, अशी ती परिस्थिती होती. मग त्यामुळं ते म्हणले की सी ए सी ए पैशाच्या पण दृष्टीने चांगलं आहे. मग पैसा हा एकमेव मोटिव्ह होता जी सी ए करण्यामागचा.
हं. बरं.
आणि मग त्यांनीच मग त्यां- त्यांच्या मित्रांकडून मग मला अ, फोन लावून दिला. मग सांगितलं की सी एचं कसा पेपर असतो, किती पेपर असतात.
हं.
त्यावेळेस अ, आता जसं इंटर आहे, फाउंडेशन, इंटर आणि फायनल, त्यावेळेस सी पी टी आणि इंटरच्या ऐवजी I P C C म्हणून होते.
बरं. बरं.
आता ते चेंज झाले. मग त्यानुसार मग ते जर्नी होत गेली. मग नंतर मी अ, दहावीच्या दहावीत गेलो. दहावीत अ, सरांना विचारायचो म्हणजे सी ए म्हणजे काय असतं, त्यासाठी काय करावं लागेल.
हं. बरं.
मग तिथून ती जर्नी पूर्णपणे स्टार्ट झाली.
दहावीला किती पर्सेंटेज पडले?
मला दहावीला पंच्याण्णव टक्के मार्क्स होते.
अरे वा.
हो.
शा वर्गा शाळेमध्ये पहिला आला होता?
हां, शाळेमध्ये मी शाखेमध्ये दुसरा आणि अ, जे छत्रपतीचं अ, भवानीनगर होतं त्याच्यामध्ये मी पहिला आलो होतो.
हं. बरं. त्यानंतर मग अकरावी बारावीला कुठे घेतलं कॉलेजला सांग?
अ, कारण नववी दहावीमध्येच ठरलं होतं की सी ए करायचं.
बरं.
मग अ, दहावीला पंच्याण्णव टक्के मार्क्स पडले. मग अकरावीला व्ही पी कॉलेज बारामतीला कॉमर्सला ॲडमिशन घेतलं.
कॉमर्सला ॲडमिशन घेतलं. तिथं कसं प्राध्यापकांचं मार्गदर्शन भेटलं तुला?
अ, तिथं जे शिक्षक होते, म- अ, मोहिते सर असतील, शेख मॅडम, चांदगुडे मॅडम, ते प्रत्येक वेळी अ, त्याच्यानंतर गटकळ मॅडम, ते पूर्णपणे माझ्यावरती लक्ष ठेवून होतं की अ, ह्या महिन्यामध्ये माझा कसा अ, हे प्रगती किंवा अकाउंटिंगला किती मार्क्स पडतात.
हं. हं.
कारण मला त्यावेळेस पण व्ही पी कॉलेजला अकरावीला शंभरपैकी शंभर अकाउंट्सला होते.
बरं, अकरावीला.
हां, अकरावीला.
अरे वा. शंभरपैकी शंभर मार्क पाडण्यामागचं रहस्य काय?
रहस्य म्हणजे अ, अ, शिक्षकांची शिकवण्याची पद्धत आणि आपली मेहनत.
हं. मेहनत. बरं.
हां.
आणि त्यानंतर बारावीला किती पर्सेंटेज पडले?
अ, बारावीला मला एकोणनव्वद पॉईंट तेवीस टक्के.
कॉलेजमध्ये किती आलास?
मी कॉलेजमध्ये तिसरा आलो होतो.
तिसरा आला.
हां.
आणि पहिले जे दोन नंबर होते त्यांना किती पर्सेंटेज होते?
अ, पहिला नंबर होता माझाच एक मित्र, म्हणजे माझाच बेंच पार्टनर प्रशांत म्हणून, अ, त्याला एकोणनव्वद पॉईंट नव्वद काहीतरी मार्क्स होते आणि जो पहिला नंबर आला होता तो नव्वद पॉईंट नव्वद टक्क्याचा आला होता.
हं. बरं.
हां.
नव्वद टक्केचा. त्यानंतर ना मग तू सांगितलं की घरची परिस्थिती खूप हालाकीची, तर काय सांगशील घरच्या परिस्थितीविषयी? आई वडील काय करतात?
अ, आई-वडिलांबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही मूळ गाव आमचं डोंबळवाडी, आम्ही अ, माळशिरस तालुका.
हं. कुठली कुठला तालुका? माळशिरस तालुका. हां.
तर मग आम्ही अ, कामासाठीच असे वडील वगैरे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, म्हणजे माझ्या जन्माच्या एक तीन चार वर्षापूर्वी अ, इकडे शिफ्ट झाले होते.
हं. हं.
मग त्याच्यानंतर मग वडील इथं कारखान्यामध्ये काम करायला लागले.
आणि हं.
अ, त्यावेळेस कारखान्यामध्ये जवळपास पस्तीस रुपये हजेरी होती.
फक्त
हा, तेव्हापासून त्यांची ती जर्नी चालू झाली. असे आठ दहा वर्ष त्यांनी पस्तीस, पन्नास, शंभर एवढ्या रुपयामध्ये काम चालू केलं.
म्हणजे तुम्ही जवळनं गरिबी पाहिली अनुभव.
खूप जवळून, खूप जवळून.
मग ह्या ह्या गरिबीच्या काळामध्ये तुम्हाला कोणी म्हणजे एकदम हालाकीची परिस्थिती होती, ह्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये नातेवाईकांनी कोणी कोणी सहकार्य केलं?
हां, नातेवाईकांनी पण अ, सहकार्य केलं. मामा असतील, काका असतील आणि असे अ, जे मित्र होते, म्हणजे सागरभाई म्हणजे माझा मोठा भाऊ, त्याचे जे मित्र होते, मग ते कॉर्नर मोबाईल शॉपीचे मालक असतील ते नितीन कोळेकर वगैरे, त्याच्यानंतर मनोज पिंगळे, त्यांचं पण ह्या जर्नीमध्ये अ, खूप मोठं स सपोर्ट आहे.
हां. बरं. हां. बरं. सहकार्य. मामांनी वगैरे कशी मदत केली?
हां, मामांनी पण फी भरण्यासाठी वगैरे, कारण असं होतं की सगळेच नातेवाईक अ, ब- जवळपास आमच्याच अ, ह्याच्यातले होते, लेवलचे, म्हणजे अ, परिस्थितीच्या बाबतीत हा सर्वसामान्य.
बरं. सर्वसामान्य.
त्यामुळं इतकं काय त्यांच्यावर पण अवलंबून राहू शकत नव्हतो, कारण त्यांचं पण असं होतं की अ, ब- सामान्य परिस्थिती असल्यामुळे त्यांना पण पैशाची टंचाईच होतं.
बरं. बरं. त्यानंतर ना तू दुसरा एक भाग सांगितला की कॉ ज्यावेळेस तुझं कॉलेज पूर्ण झालं त्यानंतर तुला आता पुढचं शिक्षण घ्यायचं होतं, म्हणजे पुढच्या शिक्षणाला कुठे गेलास?
हो, पुढचं. मग मी अ, बारावीचा निकाल झाला. बारावीचा निकाल एक अ, मेमध्ये झाला, पंचवीस मेच्या आसपास.
बरं. बरं.
तर त्यानंतर मग मी लगेच अ, पुण्याला गेलो, थोडीशी चौकशी वगैरे केली की नेमकं काय आहे सी एचं क्लास वगैरे कोणते चांगले आहेत.
हं. हं.
मग त्याच्यानंतर मग तिथं पुण्यामध्ये मनोज पिंगळे त्यांनी अ, त्यांचा एक अ, मित्र होता, तो पण सी एच करत होता.
हं.
मग त्यांनी त्या त्यांची अ, हे करून दिली, भेट करून दिली. मग त्यांनी पूर्णपणे क्लास कोणते लावायचे वगैरे ते सगळं टोटल सांगितलं.
आता हे सगळं करत असताना पुण्यात गेल्यानंतर तुला तर माहिती आहे पुण्यामध्ये फी वगैरे, मग कसं काय केलं?
अ, माझी फाउंडेशनची आठ अ, मी एक प्रायव्हेट अकॅडमी लावली होती.
बरं.
तर त्याची पहिल्या वर्षाची म्हणजे फाउंडेशनची फी होती अठ्ठावन्न हजार रुपये.
बरं. मग कसे ते कसे
तर मग ते फी घेण्यासाठी जवळपास मम्मीचे अ, पक दागिने आम्ही गहाण ठेवले होते.
आईचे?
ते हा बाईचे, म्हणजे आम्ही जॉईंट फॅमिली, म्हणजे चुलतीचे आणि मम्मीचे दागिने अक्षरशः गहाण ठेवले होते फाउंडेशनसाठी.
बरं. त्यानंतर ते पण ते त्यांनी जे
हां, त्यांनी जे ब- जे काय कष्ट होतं, फक्त एवढंच होतं की घरचे एवढं कष्ट करतात आहे दिवस रात्र, आपण ह्या कष्टाचं काहीतरी चीज केलं पाहिजे.
आता हा सी ए म्हणजे पूर्ण काय म्हणजे संपूर्ण शिक्षण पद्धती काय ती सांग प्रेक्षकांना समजून, विद्यार्थ्यांना मग.
हां, तर सी ए एक जवळपास पाच साडेचार पाच वर्षाचा कोर्स आहे.
हं.
अ, पहिला पेपर बारावीनंतर जर तुम्हाला बारावी थ्रू जायचं असेल तर तुम्हाला फाउंडेशन परीक्षा पास व्हावी लागते, जे की असते बारावीचा रिझल्ट झाल्याच्या तिथून एक सहा महिन्यानंतर.
हं. बारावी कुठल्या साईडने यायला?
कोणत्याही कोणत्याही स्ट्रीमने करा. मी कॉमर्सने केलं की का तर एक बेस तयार व्हावा म्हणून, बाकी काही नव्हतं.
बरं. हं. आणि त्यानंतर
आणि त्याच्यानंतर मग परत एक वर्षाने इंटर असतं. इंटरला दोन ग्रुप असतात.
बर
आणि त्याच्यानंतर मग अगोदर मी ज्यावेळेस करत होतो त्यावेळेस तीन वर्षाची आर्टिकलशिप होती.
बर
आता ते आर्टिकलशिप कमी करून दोन वर्षाची केलेली.
बर
आणि मग ते कोणत्याही तुम्ही सिनियर सी एच्या अंडर किंवा ॲज अ कोणत्या पण सी एच्या अंडर तुम्ही आर्टिकलशिप करायची.
त्याच्यानंतर आर्टिकलशिप नंतर पुढं
आर्टिकलशिप झाल्यानंतर अ, तुम्हाला मग फायनल देता येतोय. एक अडीच वर्षाची आर्टिकलशिप झाली म्हणजे माझ्या अ, ह्याच्यानुसार.
फायनल.
आता तर दोन वर्षाची आर्टिकलशिप आणि सहा महिन्याचा गॅप घेऊन तुम्ही सी ए फायनलचे पेपर देऊ शकता.
आता फायनल कधी उत्तीर्ण झालास?
मी आता मे पंचवीसला.
मे पंचवीसला झाला. म्हणजे आता आणि हे सगळं शिक्षण घेत असताना तुला त्या क्षेत्रातली पुस्तकं आहेत, त्याच्या व्यतिरिक्त बाहेरच्या कोणत्या पुस्तकांची साथ लाभली ज्याचं वाचन करून तू या क्षेत्रामध्ये परीक्षा उत्तीर्ण झालास?
नाही, मी जे काय अ, हे केलं ते पूर्णपणे जे I C आयचं मटेरियल होतं आणि जे माझे काय क्लास नोट्स वगैरे जे होता त्यालाच मी पूर्णपणे एकदम स्ट् स्ट्रिक्ट होतो.
हं. हां. हं.
त्यामुळं अ, दुसरं असं काही अ, व्यतिरिक्त काही हे केलं नाही, रीड केलं नाही.
दुसरं काहीच केलं नाही.
नाही, दुसरं नाही.
त्यामध्ये आता तू घरातली सांगितलं, तुझ्या नातेवाईकांनी सांगितलं, इतर कोणी ग्रामस्थ आजूबाजूच्या परिसरातील कोणी कोणी सहकार्य केलं?
हां, म्हणजे ज्यावेळेस मी फाउंडेशनला पुण्यात गेलो त्यावेळेस मला, कारण मी पहिल्यांदाच अ, घर सोडून कुठेतरी बाहेर गेलेलो, तर त्यावेळेस अ, माझे जे एक पुण्यातले म्हणजे मला फाउंडेशनसाठी एकदम चांगला मुलांचा एक ग्रुप सापडला.
बरं बरं
त्याच्यामध्ये जे दोन मित्र होते, अ, धनराज भराडिया अ, आणि एक नीरव अ, वखारिया म्हणून, असे दोन, एक अ, जैन समाजाचा आणि एक मारवाडी समाजाचे, असे दोन मुलं होते.
बरं बरं
एक बार्शी, म्हणजे दोन्ही पण बार्शीचेच होते.
बरं
तर अ, त्यांचं एवढं सहकार्य लागलं की अ, त्यांना, कारण ते एकतर मारवाडी समाजाचे होते, त्यामुळे त्यांना बिझनेस किंवा सी ए काय असते, कारण त्यांचे फॅमिली वगैरे आहे, अशा सी ए बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यांनी सगळं सांगितलं आणि त्यांच्याबरोबर नंतर मग मैत्री जुळत गेली आणि आताच्या जर्नीपर्यंत त्यांची पूर्णपणे साथ लाभली, पूर्णपणे साथ लाभली.
पूर्णपणे साथ लाभली. आणि ज्यावेळेस तू परीक्षा उत्तीर्ण झाला त्यानंतर परिसरामध्ये भवानीनगर कारखाना असेल, हा परिसर बारामती तालुक्यात काय चर्चा झाली? कारण तुझ्या बातम्या खूप प्रसिद्ध झाल्या न्यूजपेपरला, पण मुलाखत कुठं पाहायला भेटली नाही, त्यामुळे ही मुलाखत मित्रांनो होती. तर काय तो कसा म्हणजे हे कसं होतं त्यावेळेसचं वातावरण?
अ, म्हणजे अ, सहा त सहा जुलैला निकाल लागला. म्हणजे सुरुवातीला तर नोटिफिकेशन आलं होतं की दोन वाजता लागणार आहे, पण अ, लवकरच साडेआठलाच लागून गेला.
बरं
त्या दिवशी आषाढी एकादशी पण होती आणि रिझल्ट लागला.
बरं
मला ज्यावेळेस रिझल्ट लागला, आमच्या मॅमने एक मेसेज टाकला की रिझल्ट आर आउट वगैरे. आणि त्याच्यानंतर मग मी ॲडमिट कार्ड शोधायला लागलो, कारण रोल नंबर माहीत नव्हता.
बरं
मग मी मला भीती वाटत होती, मग मी देवघरात देवाच्या समोरच बसून रिझल्ट चेक करत होतो.
हं.
मग ॲडमिट कार्डचा ते रोल नंबर टाकताना पण रोल नंबर माझा तीन वेळा तर रोल नंबरच चुकला टाकताना, कारण एकदम थरथर थरथर कापत होतं.
बरं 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 थरथर होत होतं ते त्यावेळेस तर वेगळंच हे असतं.
हां, भीती होती, कारण पास झालं तर सी ए, नाही झालं तर परत एकदा तीच मेहनत, परत एकदा तीच जर्नी चालू.
हां.
आणि तेवढ्या रिझल्टसाठी सी ए डिग्री नावापुढं लागत नव्हती. मग बघितलं एकदम पहिल्यांदा मी मार्क्स वगैरे काय बघितले ना, फक्त जे खाली जे रिझल्ट आहे सक्सेसफुल म्हणून तो पहिला बघितला.
तो बघितला पहिल्यांदा.
हा, तो बघितला की मी एवढा मोठ्याने ओरडत होतो, एक दहा पंधरा मिनिट तर मी फक्त ओरडतच होतो की जवळपास सगळे वस्तीच गोळा झाले, काय झालं नेमकं बघायला.
बरं बरं बरं
आणि मग नंतर मम्मी बाय गळ्यात पडून त्यांचे रडायला लागले, आनंद अश्रू, मी पण रडायला लागलो.
बरं बरं
पूर्ण जे पाच वर्षाची जी मेहनत होती ती मला त्या वेळेस आठवत होती.
आठवत होती. बरं बरं.
आणि
आणि मार्क्स किती पडले सगळे टोटल?
मला वन सिक्स्टी फाईव्ह मार्क्स पडले टोटल थ्री हंड्रेडपैकी.
बरं, कितीपैकी? बरं बरं. आणि ज्यांनी ज्यांनी तुला म्हणजे ह्या सगळ्या सी ए होण्यासाठी मदत केली, मग त्यांचं कसं काय फीडबॅक कसा आला, कॉल कसा आला?
कॉल तर कंटिन्युअसली त्या दिवशी सहा जुलैला जसा रिझल्ट लागला तसे कंटिन्युअसली इतके फोन येत होते.
हं.
मग मी त्या दिवशी कोणाचे रिसिव्ह करायचो, कोणाचे वेटिंगला पडायचे. मग मी दुसऱ्या दिवशी त्यांना सगळ्यांना रिप्लाय दिले. म्हणजे असे बरेच मित्र होते, ओंकार बुरटे असेल, दीपक सोलंकर असेल, असे बरेच मित्र आहेत की त्यांना त्यांनी माझी जी पूर्ण जर्नी ते एकदम जवळून बघितली.
हं. हं.
म्हणजे मी किती मेहनत केली, काय केलं हे त्यांना त्याच्यासमोर दिसायला लागलं. बरेच जण तर फोनवरती अक्षरशः रडत होते पूर्ण तो प्रवास ऐकून.
बरं. आता तू घरची परिस्थिती हालाकीची सांगितली, तुझा अ, आत्तापर्यंतचा सगळा प्रवास सांगितला, की यशाचा एक मोठा टप्पा गाठलास. आत्ता घरगृहस्थी कशी चालते तुमची?
सध्या तरी मोठा दादा बघतो सगळं, सागर भैया त्याचं आता जळूचे ए पी एम सी मार्केटला त्याचा गाळा आहे.
बरं, ते काय काम करतात? बरं बरं, ते
आणि अगोदर त्याने जवळपास आठ ते दहा वर्ष दुसऱ्या गाळ्यावरती काम केलं.
काम केलं. आणि वडील आता?
वडील आता इथं भवानीनगर कारखान्यामध्ये हंगामी कायम कायमस्वरूपी हा सहा महिने काम करतात.
परमनंट हंगा हंगामी काय नाही, म्हणजे सहा महिन्याचं काम. हां.
आणि सहा महिन्यानंतर मग ज्यावेळेस सुट्टी भेटेल त्यावेळेस मग घरी आम्हाला, कारण शेती नाही, मग शेती नसल्यामुळं आम्ही दुसऱ्याची रेंटवरती शेती घेतो वर्षभर.
बरं बरं बरं.
आणि वर्षाला त्यांना जे काही एकरला पैसे असतील ते द्यायचे आणि त्याच्यावरती मग गायांच्या व्यवसायावरती दुधाचा व्यवसाय त्याच्यावरती हा उद चार चार
हां. दुधाचा व्यवसाय. किती गाय आहेत काय? तुम्ही स्वतः दुधाचं गायांचं सगळं काम करता?
नाही, कारण मला माझ्या अभ्यासामुळं होतच नव्हतं.
बरं, मग कोण करतं? आई?
मम्मी, त्याच्यानंतर चुलते, वडील आणि मोठा दादा.
हं. बरं. आता ह्या सगळ्या त्या परिस्थितीला विसरून एका वेगळ्या वेगळ्या टप्प्यावर चाललाय, काय पुढे ठरवलंयस?
सध्या तरी एका सिनियर चार्टर अकाउंटंटच्या अंडर करेल एक वर्ष दीड वर्ष, त्याच्यानंतर स्वतःची चांगली प्रॅक्टिस चालू करेल पुण्यात.
हं. बरं. आता जाता आता ज्यांनी ज्यांनी तुला सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी तुला मदत केली त्यांच्याविषयी चार शब्द.
अ, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर योगदान होतं तर ते माझ्या कुटुंबाचं.
बरं.
म्हणजे मी आज इथं आहे ते फक्त आणि फक्त ते कुटुंबाच्या कष्टामुळं.
हं.
कारण मला लहानपणीचा अजून प्रसंग आठवतात की मम्मी आणि बाय, बाय म्हणजे मी माझ्या मोठ्या मम्मीला बाय म्हणतो, तर बाय आणि मम्मी एक पन्नास रुपये हजेरी होती त्यावेळेस कामाला.
बरं.
त्यावेळेस ते उन्हातान्हात पन्नास रुपयासाठी कामाला वगैरे जायचं. अ, अगोदर घर पत्र्याचं घर होतं, कुडाचं, तर त्या घरामध्ये रा राहत होतो.
हं. हं.
दोन हजार चौदाला हे नवीन घर बांधलं.
बरं.
मग सुरुवातीपासूनच अ, परिस्थिती गरिबीची बघितलेली आणि त्यामुळे काहीतरी नवीन करायचं होतं, म्हणजे चांगलं काहीतरी घरच्यांना करायचं होतं आणि घरच्यांना पण विश्वास होता आणि घरच्यांनी पण फ्रीडम दिलं होतं की तुला जे काय वाटतंय ते कर, असं नाही की फक्त इंजिनियरच कर, दहा दहावीत एवढे पडले म्हणून किंवा डॉक्टरच कर, तुला जे वाटतंय ते कर.
बरं.
आणि ह्या जर्नीमध्ये सागर भैयाचं सगळ्यात मोठं योगदान आहे.
म्हणजे मोठ्या भावाचं.
हां, मोठ्या भावाचं. अं, म्हणजे आमच्या चुलत्यांना दोन मुलं आहेत, एक रणजित दादा आणि सागर भैया.
हं.
तर सागर भैयाचं एवढं मोठं योगदान की म्हणजे तो नसता तर आज मी सी ए म्हणजे क- म- हे पण विचार पण केला नसता.
त्या मोठ्या भावाच्या साथीमुळे सर.
हां, सगळं ते जर जेवढं श्रेय आहे ते त्याचंच.
आता तू जे नवीन अ, आत्ताचे युवक आहेत ते परीक्षेची तयारी करत अस करणार आहेत करत असतील त्यांना काय सांगशील जाता जाता?
अ, मी तर एवढंच सांगेल की अ, घरचे जे कष्ट करतात त्याच्याकडे एकदा थोडंसं बघा आणि अ, स्वप्न थोडीशी मोठी ठेवा, कारण मार्ग सापडत जातात आहेत.
हं.
आज ना उद्या ते सक्सेस आल्याच्या नंतर जे काय खडतर प्रवास होता, फेल्युअर होते, ते तुम्हाला एक अ, तुमची अशी आनंदाची जर्नी होऊन जाईल की असं वाटेल हां मी ते साध्य करून दाखवलं आणि अ, घरचे पण हे होतील, घरच्यांच्या बी जीवनावरती चांगला त्याचा इम्पॅक्ट होऊन जाईल.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत अनिकेतचे आई वडील आणि त्यांच्या अ, मोठ्या अ, चुलतीपणे बरोबर आहेत. अ, दादा, काय सांगाल, अनिकेतनं सी एची परीक्षा पास केली, काय तुमच्या भावना काय आहेत, कसं वाटतं?
भावना म्हणजे आनंदच आहे ना.
हं. एवढ्या खडतर प्रवासातून सर्वसामान्य कुटुंबातून अ, घरची परिस्थिती हालाकीची असताना एवढी मोठी परीक्षा पास करणं म्हणजे तुमच्यासाठी की काय आहे?
अहो, लय मोठा आनंद आहे. त्यानं आज आमच्या हालाकीचे म्हणजे सगळ्यात अं, बिकट परिस्थिती असताना सुद्धा त्यानं एवढं मोठं यश संपादन केलं आहे, म्हणजे लय मोठा आनंद आहे आम्हाला.
ज्यावेळेस तुम्ही कारखान्यात कामाला जाता तर आता काय सांगता कारखान्यात कामाला गेल्यानंतर?
आता काय बा, आता मुलं ती कारखान्यात आपोआपच त्यांना समजलं आहे की बाबा आता त्यांचा मुलगा आता सी ए झाला आहे आणि आता म्हणजे आपली परिस्थिती बी आता थोडी थोडी सुधरण आणि माणसं बी आता म्हणतात की यायला चांगलं झालं आहे बाबा, पोरगा सी ए झाला आहे.
हं. हं. एवढं कष्ट केलं का कारखान्यामध्ये हंगामी कामगार म्हणून सहा महिने आणि नंतर सहा महिने अं, दूध दुधाचा व्यवसाय, हे सगळं करत असताना या कष्टाचं चीज झालं का?
हो, झालं आहे, त्या कष्टाचं चीज झालेलं आहे.
अनिकेतच्या आई आहेत आपल्या समवेत. आई नमस्ते, नाव काय तुमचं आई?
नमस्ते. भाग्यश्री दत्तात्रय सूळ,
तुमचं शिक्षण किती झालं?
सातवी.
सातवी. आणि दादा तुमचं? अकरावी झालेलं आहे. मुलाने एवढी शिक्षणात म्हणजे अं, शिक्षण क्षेत्रातली एवढी चांगली पदवी अं, त्याने ही केलेली आहे, घेतलेली आहे. काय वाटतं तुमचं?
अभिमान आहे त्याचा.
त्याने एक प्रसंग सांगितला, ज्यावेळेस बारावीचं शिक्षण पूर्ण करून तो पुण्याला शिक्षणाला जात होता, तर त्यांनी सांगितलं की तुमचे आणि म्हणजे चुल चुलतीचे सुद्धा दोघे दोघींचेही दागिने गहाण ठेवून फी भरली, तर काय सांगाल त्याविषयी?
हो, भरले की.
काय प्रसंग होता त्यावेळेसचा?
त्यावेळेस का नाही प्रसंग असा होता, परिस्थिती तशी होती. मी तर म्हटलं मोठं नशीब समजते माझं की आज असला मुलगा आम्हाला हिऱ्यासारखा मुलगा आज आज आमच्या पोटी जन्माला आला. समजात जास्त श्रेय मिळालं ते सागर सुळामुळं. त्याचा उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. ही माझी बहीण, हिला न बसता उठता येत होतं तरी ती खुर्ची त्याला सतत नेऊन काय मागितलं तरी द्यायची. हे आमचं एकत्र कुटुंब आहे. कुटु कुटुंबाने आम्हाला खूप साथ दिली. त्या कुटुंबाचा उपकार आम्ही कधीच विसरणार नाही.
<clears throat> ज्यावेळेस तुम्ही मुलासाठी कष्ट करत होता, अं, त्यात चुलते पण आहेत आणि मावशी पण आहे, रोजंदारांनी पन्नास रुपयांनी काम केले,
हो, मावशी बी आहे. अहो, पन्नास रुपयाने केलं.
ह्या तुमच्या भावनाच अं, खूप काही सांगून जात आहेत. महाराष्ट्र बघतोय तुम्हाला, मुलांनी तुमचं नाव केलंय. काय इत काय इतर आईवडिलांना, अं, इतर विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना काय तुम्ही सांगाल?
हो, लय मोठं मोठं नाव केलंय. कुठल्या बी आई वडिलांना असाच मुलगा मोठा व्हावा म्हणून प्रत्येक आई वडिलाला वाटतं.
आज तुम्ही अं, तुमचं एवढं सगळं केलेल्या कष्टाचं चीज झालं का ताई?
हो, झालं, चीज झालं.
धन्यवाद. नमस्ते ताई, नाव काय तुमचं ताई?
नमस्ते. शोभा हनुमान सूळ.
बरं, अनिकेतच्या तुम्ही मावशी पण आणि चुलती पण.
हा, चुलती पण.
बरं, काय सांगाल अनिकेतने एवढी मोठी परीक्षा पास केली?
हं. आणि कितने पास केली म्हणजे आम्हाला पहिल्यापासूनच, मला तर स्वतःला लय त्याचा अभिमान होता.
हं.
पहिलीपासून ती हुशार होता आणि आमच्या घरात असं एवढं मोठं शिक्षणवालं कोणच नव्हतं. म्हणजे त्याला आम्हाला काय कळत बी नव्हतं एवढं. ज्यावेळेस त्याला दहावीचा निकाल कळला त्याचा आणि पहिला नंबर आला, तेव्हापासून माझं तर स्वप्न होतं की तू असा कर, तसं कर. कारण का आम्ही लय म्हणजे लय परिस्थितीतून हे झालो होतो.
परिस्थिती आमची असताना आम्ही दोघे कामाला जायचो, माणसं आमची कामाला जात होती.
हं.
नंतर दुधाचा व्यवसाय करून त्याला आम्ही शिकवलं आणि माझा मुलगा सागर सूळ, त्यांनी लय म्हणजे साथ दिली त्याला.
हं.
हं.
एवढं कष्ट करत होता, दुधाचा व्यवसाय, त्यानंतर इतरांच्या शेतामध्ये रोजंदारीवरती कामाला गेला, या सगळ्या कष्टाचं चीज झालं का ताई?
हां. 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 कामाला गेलं. हां, झालं ना, तेच केलं त्यांनी.
आता प पै पाहुणे, नातेवाईक, गावातली काय म्हणतात?
हं. आता सगळे म्हणतात चांगलं केलं बाबा, तुमच्या कष्टाला फळ मिळालं, यश दिलं त्यांनी, चांगले झाले म्हणतात आता.
चालतंय, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
आपल्या समवेत अनिकेत भाऊंचे मोठे बंधू सागर भाऊ आहेत. सागर भाऊ, काय सांगाल? अं, भावानं एक अं, वेगळी उंची घात अं, गाठलेली आहे. तुमचं जे सगळ्यांचं स्वप्न होतं, त्यांनी जे अं, लहानपणापासून मनामध्ये अं, हे केलं होतं की हे अचिव्हमेंट गाठायचीच आहे, तर त्यांनी ती गाठलेली आहे. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, त्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्याचं जे स्वप्न होतं आणि आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं त्यांना साकार केलं आहे ते, त्याबद्दल आम्ही सांगू शकत नाही शब्दात.
शालेय जीवनापासून ते अगदी सी एची परीक्षा पास होईपर्यंत तुम्ही त्याला लहानपणापासून पाहिले. त्याची जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि अभ्यासू अ, त्याचं जे हे अ, व्यक्तिमत्व आहे अभ्यासू, त्याविषयी काय सांगाल?
हो. नाही, त्यांना जर एखादं काम ठरवलं म्हणजे ते जर पहिल्यापासूनच असं होतं की बाबा मी ते केलं ना त्याच्यावरच त्याचं लक्ष असायचं.
हं. हं. हं.
त्यानं कधी कुठल्या बाबा मोबाईलपासून बाजूला राहिला, कधी व्हॉट्सअप, फेसबुक असं वापरलं नाही.
हं.
त्या सोशलपासून लांबच होता.
सोशल मीडियापासून लांबच राहिला आणि वापर जरी वापर जरी सोशल मीडियाचा
हा, लांबच होता. त्यानं फक्त वापर फक्त असला तरी फक्त त्याच्या त्या कामापुरताच होता, अभ्यासापुरताच त्यानं वापर केला ते.
बरं. आज तुम्ही अ, अ, एक व्यावसायिक आहात, तर अ, ज्यावेळेस तुम्ही अ, व्यवसाय करत असता त्यावेळेस अनेक मित्रमंडळी आहेत, त्यानंतर ग्राहक आहेत, भेटल्यानंतर आता काय म्हणतात?
हो. नाही, त्यांच्या सगळ्यांनाच त्याचा अ, पा हे या अभिमान आहे की प्रत्येक जणाच्या तोंडून ते एक कौतुकच आहे आणि मग चांगल्या प्रकारे.
हं. बरं. चांगल्या प्रकारे एक वेगळी उंची गाठली. सर्वसामान्य कुटुंबात नाही, आता सर्वसामान्य कुटुंबातनं उभं राहत असताना शिक्षणाचा खर्च आहे, ते कसं इथपर्यंत तुम्ही त्याला हे केलं?
हो. नाही, आता परिस्थिती तर खरंच अ, नाजूकच होती, भरपूर नाजूक होती. पण त्याच्यामध्ये को मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील, ह्यांना सगळ्यांनाच मदत केली आणि त्यातून आम्ही ते त्या त्याला पोचवू शकलो.
हं. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की म्हणजे घरी कसलंही क्षेत्र नाही, शेती वगैरे नाही, काय सांगाल त्याविषयी?
हो. नाही, घरी कसलंच क्षेत्र नाही, काय नव्हतं. फक्त आम्ही कष्ट करत होतो आणि त्या कष्टातून जे थोडंफार पैसे वाचतील ते त्याला आम्ही देत होतो.
बरं, त्यातनं त्यांनी त्यातनं हे केलं.
हो.
आज भावाने एवढी मोठी परीक्षा पास केली, अभिमान कसा वाटतो?
अभिमान लय मोठा अभिमान म्हणजे सार्थ अभिमान आहे.
बारामती हे शिक्षणाचं हब म्हणून ओळखलं जातं राज्यामध्ये.
हो.
सगळ्या शिक्षणाचे जे शिक्षणाचे क्षेत्र आहेत, जेवढे जेवढे विषय आहेत, ते सगळे आता बारामतीमध्ये सुरू व्हायला लागले आहेत.
हो.
ह्यात ज्या महाविद्यालयामध्ये त्यांनी शे शिक्षण घेतलं त्या महाविद्यालयाचा काय विषय काय सांगाल?
आता अगोदर त्यांना सुरुवातीचं भवानीनगरला होता.
हं.
भवानी अगोदर सुरुवात तसं जे जिल्हा परिषदला होता, ह्या प्राथमिक शाळेत होता, थेटी देवकादी वस्ती.
हां.
खरं पाया तिथूनच चांगला झाला.
हां.
तिथून ते मुलाने गुरुजी असतील, गायकवाड गुरुजी असतील, मोमीन सर गुरुजी असतील, खरंच त्यांना इतका भक्कम पाया केला आणि तिथून भवानीनगरला गेला.
हं. हं. हं.
भवानीनगर हायस्कूल दहावीपर्यंत तिथं केलं. दहावीनंतर बा अकरावी बारावी बारामतीला केली विद्याप्रतिष्ठानला.
हं.
तिथं पण खरं सगळ्यांनाच त्या शिक्षक लोकांना त्याला भरपूर सपोर्ट केला आणि लहानपणापासूनच हुशार असल्यामुळं त्याला ते कठीण गेलं नाही.
त्यानंतर महाविद्यालय शिक्षणाकडे वळाला. महाविद्यालय शिक्षण कसं भेटलं त्याला?
महाविद्यालयाला आम्ही ॲडमिशनला म्हणजे व्ही पी कॉलेजला घेतलं होतं विद्याप्रतिष्ठानला.
हं.
तिथं पण चांगली शिक्षकांचं, तिथं खरंच शाळा चांगली होती, त्यामुळं तिथनं बी त्याचा चांगला सपोर्ट मिळाला शिक्षक लोकांचा.
त्यानंतर एक त्यांनी प्रसंग सांगितला जो मनाला सगळ्यांच्या टच करून गेला. आईचे आणि चुल चुलतीचे दागिने अक्षरशः फी भरण्यासाठी गहाण टाकावं लागले.
हो, नाही ती परिस्थितीच नव्हती.
काय सांगाल त्यावेळेस?
पहिल्याच वर्षाचं आमच्याकडे पैसेच नव्हतं भरायला. फाउंडेशनचं मला वाटतं फाउंडेशन होतं, तर आम्ही घरातलं सग म्हणजे सोनं होतं काय त्या अक्षरशः मंगळसूत्र बायांचं आम्ही ठेवलं होतं. इथपर्यंत परिस्थिती ही झाली होती.
ह्या सगळ्या कष्टाची त्याला जाणीव होती का?
हो, शंभर टक्के राहणार.
आज तुमचा छोटा भाऊ सी ए झाला आहे, काय समाजात वावरताना कसं वाटतं?
नाही, लय मोठा अभिमान आहे त्याबद्दल. समाजाचं एक वेगळा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला आहे. ह्या पंधरा दिवसात बघतोय म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं हे राहिलं.
हं. ह्यातनं इतर जे युवक ह्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये नाव करू इच्छितात, आपलं पुढं क करिअर करू इच्छितात सी ए क्षेत्रामध्ये, त्यांना काय सांगाल? अनुभवाचे बोल काय सांगाल?
नाही, अनुभवाबद्दल मी असं सांगेल की बाबा त्यांना कराय कुठलीही गोष्ट प्रामाणिक करायची आणि सगळ्यांना मी धरून सगळ्यांना सोबत घेऊन अगदी समाजाची सेवा असेल, आईवडिलाची असेल किंवा आमच्या कुटुंबाची असेल, त्या सगळ्याची सेवा करूनच त्यांना पुढचं हे पाऊल घ्यायचं.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you.